नमस्कार. पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाखो शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, कारण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता आज दुपारनंतर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती सूत्राकडून आता मिळालेली आहे. तर मीडिया रिपोर्टनुसार आज शुक्रवार अठरा जुलै दोन हजार पंचवीस आज दुपारनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपये मिळण्याची शक्यता असून या संदर्भात अद्याप जरी कोणतीही सूचना जरी आलेली नसली तरी विश्वसनीय सूत्राकडून ही माहिती आलेली आहे की आज नरेंद्र मोदी हे बिहार दौऱ्यावर राहणार असून मोतीहारी येथे एका ठिकाणी जाहीर सभेला संबोधित करण्याची शक्यता आहे. याच कार्यक्रमामध्ये आज दुपारनंतर पंतप्रधान मोदी देशभरातील कोट्या कोट्याहून अधिकपेक्षा दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात असून हे बटन दाबतील आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग केले जातील. यामुळे शेतकरी बांधवांनी आपले बँक खाते आधार कार्डाशी लिंक नसेल तर लिंक करून घ्या. पी एम किसान लाभ घेण्यासाठी पाच महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे आधार सीडिंगसुद्धा तपासा, तसेच डी बी टी पर्याय सक्रिय ठेवा आणि ई के वाय सी पूर्ण केली नसेल तर शेतकरी बांधवांनी ई के वाय सी पूर्ण करा, अशी माहिती आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमधून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.